पाऊस जेव्हा निळ्या सावळ्या मेघांमधून उतरतो तेव्हा आसमंताला किती देखणं सौंदर्य मिळतं हे आपण आता पावसाळ्यामध्ये अनुभवतच आहोत. पण ते कवितेमध्ये मांडले कराडचे कवी विजय माळी यांनी. सिनियर ग्रेड फार्मासिस्ट म्हणून ते रिटायर झालेले आहेत. गावाच्या वाटेवर, भुई फुलं हे दोन कथासंग्रह, आर्त माझ्या बहुपोटी ही कादंबरी, डोहातले चांदणे हा काव्यसंग्रह आणि चांदण डोहा हा ललित लेखसंग्रह हे त्यांचे साहित्य प्रकाशित झालेले. ह्या कवितेमध्ये इतकी सुंदर सुंदर रूपकं आहेत की जर डोळे मिटून कविता ऐकली तर एक सुंदर निसर्गचित्र डोळ्यासमोर उभं राहतं. डोंगर म्हणजे गिरिकन्या वाटतात ह्यांना आणि तिच्या कंठातून जणू काही प्रपात ओघळतायत. गिरिशिखरांवर जेव्हा मेघ उतरतात ना तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी गवताच्या पायघड्या अंथरल्या जातात. ऐकूया त्यांची कविता निळ्या सावळ्या मेघांमधून. निळ्या सावळ्या मेघांमधून ऊन कोवळे लखलखते, निळ्या सावळ्या मेघांमधून ऊन कोवळे लखलखते, गर्द गहिऱ्या गिरिशिखरातून पोत कंचनी झिरझिरते. घेत लकेरी रंग बावरी धून सावरी भिरभिरते, घेत लकेरी रंग बावरी धून सावरी भिरभिरते, तरुवेलींवर रान फुलांवर अप्रूप इवले लवलवते. एक शहारा अंगांगावर तृणवेली तरुशहारती, एक शहारा अंगांगावर तृणवेली तरुशहारती, स्नात कोवळी गर्द हिरवी मस्त झाली तृणपाती. मृदगंधासह झरती धारा धुंद डोलती रानमळे, आभाळातून गिरिशिखरातून एकच वैभव सावळे. स्नात शिखरे नीत नभझरे संत झरती प्रपात, कोमल सुंदर गिरिकन्येच्या कंठे अगणित कंठात. स्फटिका समहे झरे वाहती अंगांगावर शिखरांच्या, गिरिशिखरांवर मेघ उतरले पाय घड्या तृणपात्यांच्या. ओठ चुंबिता हरितप्रियेचे गर्द गहिरा रंग चढे, ओठ चुंबिता हरितप्रियेचे गर्द गहिरा रंग चढे, अन ओघळती अंगांगावर मोत्यांचे जणू शुभ्र सडे. श्यामल गहिऱ्या मेघकडातून अविरत झरती सोनसडे, श्यामल गहिऱ्या मेघकडातून अविरत झरती सोनसडे, साद घालती चिंब नहाते हिरवे हिरवे गर्दकडे, हिरवे हिरवे गर्दकडे.